सन अठराशे एक्क्याण्णव साली तारीख चौदा एप्रिल आली, मोह गावात चर्चाही झाली जो बाळा जो रे जो. मोह गावात चर्चाही झाली जो बाळा जो रे जो. प्रसूत झाली भीमाई माता, हर्षित झाले रामजी पिता, मनी मनोरथ हरली चिंता जो बाळा जो रे जो. मनी मनोरथ हरली चिंता जो बाळा जो रे जो. सातारा आणि मुंबई पासून वर्गाबाहेर शिकले बसून, नाव मिळविले अभ्यासून जो बाळा जो रे जो. नाव मिळविले अभ्यासून जो बाळा जो रे जो. इंग्लंड विलायतेला गेले, बॅरिस्टर पदवी घेऊन आले, पहिली मजुरी मंत्री ते झाले जो बाळा जो रे जो. पहिली मजुरी मंत्री ते झाले जो बाळा जो रे जो. फाउंडेशनची केली स्थापना, निळ्या झेंड्याला पहिली वंदना. फाउंडेशनची केली स्थापना, निळ्या झेंड्याला पहिली वंदना जो बाळा जो रे जो.
लय भारी गाणं म्हणले.
Thank you.